नमस्कार, मी उर्मिला Urmila Kawade Designs मध्ये तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर आज आपण ड्रेसवरचा जॉकेट शिवणार आहोत. तर चला बघूया. तर बघा, इथं मी साडीचा पदर कापून घेतलेला आहे. तुम्ही कोणत्या पण साडीचा पदर कापू शकता, घेऊ शकता. बिन म्हणजे जी बिनकामाची आहे ती काटा पदराचा किंवा घेऊ शकता, किंवा जी पैठणी असते त्याच्यावरचा पण घेऊ शकता. तर बघा, मी इथं एका साडीचा पदर काढून घेतलेला आहे. इथं घेतलेला आहे अस्तर आतून लावण्यासाठी. तर बघा, मी अस्तर डबल टाकून घेतलेला आहे, म्हणजे चार पदरी टाकून घेतलेला आहे, कारण आपण पाठीमागचा आणि समोरचा भाग दोन्ही काढणार आहोत. तर बघा, मी चार पदरी टाकून घेतलेला आहे. तर इकडच्या साईडनी बंद बाजू घेतलेली आहे मी. इकडची साईड ओपन आहे आणि ही पण बंद आहे, म्हणजे अस्तर आहे तसं घडी टाकून घेतलेली आहे मी अशी. तर चला आता आपण याची उंची बघूया. तर उंची तुम्ही कमी जास्त घेऊ शकता. तर बघा, मी इथं सोळा उंची घेतलेली आहे, म्हणजे पंधरा घ्यायची आहे आणि एक इंच आपल्याला जास्त घ्यायची आहे, म्हणजे आपल्याला सोळा इंच उंची घ्यायची आहे, एक इंच प्लस मिळून. शोल्डर घ्यायचं आहे आपल्याला सात. तर बघा, इथं मी सात शोल्डर घेतलेला आहे आणि गळा टाकायचा आपल्याला तीन इंच. इथं तीन इंच गळा घ्यायचा आहे आणि सात इंचावर आपल्याला मार्किंग करायची, म्हणजे आपल्याला पूर्ण शोल्डर घ्यायचं आहे. जे आपलं शोल्डर असतं पूर्ण तेवढं शोल्डर घेऊन घ्यायचं आहे आपल्याला, कारण हे छोट्या गळ्याचं असतं त्याच्यामुळे आपल्याला शोल्डर जास्त घ्यायचं असतं बोटनेक सारखं. तर बघा, इथं सात शोल्डर घेतलेला आहे. आपल्याला मोंढा घ्यायचा आहे आठ, खडून आखून घ्यायचं आहे आपल्याला आठ मोंढा. तुम्ही नऊ पण घेऊ शकता किंवा साडेआठ पण घेऊ शकता. तर बघा, मी इथं आठ मोंढा घेतलेला आहे आणि घडी आपल्याला घ्यायची आहे, म्हणजे आपली चौथीची छाती आहे, चौथीचा चौथा भाग घ्यायचा आहे आपल्याला. तर चौथीचा चौथा भाग आपला साडेआठ वर येतो. तर बघा, इथं साडेआठ वर आपल्याला मार्किंग करायची आहे आणि त्याच्यामध्ये आपल्याला एक इंच प्लस मिळवून घ्यायची आहे. तर बघा, इथं एक इंच आपल्याला जास्त घ्यायचा आहे आणि आपल्याला जे आपण मोंढा इथं टाकून घेतलेला आहे त्याच्या आतमध्ये आपल्याला एक इंच टाकून घ्यायचा आहे, म्हणजे आतमध्ये एक इंच घ्यायचं आहे आपल्याला. तर बघा, इथं एक इंच आतमध्ये घेऊन आपल्याला असं तिरकं शोल्डर ओढून घ्यायचं आहे. तर हे बघा, असं शोल्डर घ्यायचं आहे आपल्याला तिरकं मारून एक इंच आतमध्ये घालून. आणि इथं आपल्याला मोंढ्यामध्ये पाऊन पावणे पावणे एक पावणे एक इंचाचा आपल्याला गोल राऊंड द्यायचा आहे, पावणे एक पावणे एक इंचाचा. तर बघा, याचा आपल्याला गोल आकार देऊन घ्यायचा, जसा आपण ब्लाऊजला देतो तसा सेम. तर बघा, आपल्याला हा होईल एक इंच पावणे इंचाचा पुढचा किंवा एक इंचाचा आणि पाठीमागचा पण, म्हणजे हा होईल मागचा एवढा गॅप आणि हा होईल समोरचा. तर आता हे आपलं आकार देऊन घेतलेला आहे, जे आपण एक इंच वाढून घेतलेला आहे त्याचा आपण बॉक्स तयार करून घेऊया. तर हे बघा, असा बॉक्स आपल्याला तयार करून घ्यायचा आहे. आणि इथं आपण गळा घेतलेला आहे तीन, रुंदी तीन घ्यायची आहे आणि उंची घ्यायची आपल्याला पाठीमागच्या गळ्याची दीड. तर ही झाली पाठीमागच्याची दीड इंचाची. आणि त्याला असं गोल आकार किंवा व्ही शेप देऊन घ्यायचा आहे, तुम्हाला जसा गळा आवडेल तसा. तर हा झाला आपला पाठीमागचा भाग. आणि पुढचा आपल्याला पुढचा घ्यायचा आहे सहाचा गळा. तुम्ही सात पण घेऊ शकता किंवा साडेसात पण घेऊ शकता. तर पुढचा भागा पुढचा गळा आपल्याला सहाचा घ्यायचा आहे आणि आपल्याला हे तीनचाच घ्यायचा आहे. त्याचा पण बॉक्स तयार करून घ्यायचा आहे सेम असाच, दोन्ही पण सोबतच काढून घ्यायचे आपल्याला पाठीमागचा आणि पुढचा भाग. आणि याला पण असा व्ही आकार देऊन घ्यायचा आहे. तर बघा, आणि इथून आपल्याला जे शोल्डरमधून आपल्याला एक इंच डाऊन करायचं आहे, तर आपल्याला वरून इथं एक इंच घ्यायचं आहे. इथं बघू शकता, इथं एक इंच घ्यायचं आहे. एक इंचातून आपल्याला अशी तिरकी लाईन मारून घ्यायची आहे, डाऊन करून घ्यायचं आहे आपल्याला. तर बघा, एक इंचाने डाऊन करायचं आहे आपल्याला. आणि इथं आता खाली घ्यायची आपल्याला एक इंच समोरच्या भागाला, समोरच्या भागाला इथं एक इंच घ्यायचं आहे आणि एक इंचामधून आपल्याला इथं गळ्यापासून आपल्याला अशी तिरकी लाईन मारून घ्यायची आहे.
तर हे बघा असं अशी तिरकी लावून लाईन मारून घ्यायची एक इंचापासून तर इथं गळ्यापर्यंत. आणि इथं पण आपल्याला तसंच करायचं आहे, एक इंच वरती घ्यायचं आहे, हे वरती घ्यायचं आहे एक इंच इथून वर, आणि याला असा थोडासा असा गोल. तर बघा आता इथं गोल आकार देऊन घेतलेला आहे. तर आता आपण हे सोबतच इथून कट करून घ्यायचं आहे आणि आपल्याला याच्यात एकच इंच वाढवायचा आहे. तर बघा इथं पण असंच आपल्याला कट करून घ्यायचं आहे, शोल्डर कट करून घेऊया इथं. तर बघा आता हा पाठीमागचा भाग आपल्याला काढून घ्यायचा आहे. हा पाठीमागचा भाग आहे आपला, हा आहे समोरचा. तर आता इथं आपल्याला हे जे आहे पुढच्या भागातला हे कट करून घ्यायचं आहे, जो मागच्या भागाचा होता तो आपण काढून घेतलेला आहे. आणि हा आहे समोरचा, तर आपल्याला समोरचा पूर्ण हा काढून घ्यायचा आहे भाग एवढा सहाचा गळा आपल्याला. आणि हे पण कट करून घ्यायचं आहे जे आपण एक इंच घेतलेलं आहे ते पण. तरी बघा हे झाला समोरचा भाग आणि हा पाठीमागचा. तर पाठीमागचा आपल्याला आपण दीड इंच घेतलेला आहे, त्या गळ्याला असा आकार देऊन घ्यायचा आहे. तर बघा इथं खडूनी मार्किंग करून घेतलेली आहे आणि हा कट करून घेऊया पाठीमागचा. तर बघा आता हे कट करून झालेलं आहे. तर आता आपण याच्यावर कट करून घेऊया. तुम्हाला याला बाई लावायची असेल तर याला थोडं शोल्डर वाढून घ्यायचं आपल्याला. मग साडेसात सात घेतलेले आहे तर साडेसात घ्यायचं आहे आपल्याला, बाई लावायची असली तर. आपण बाई नाही लावणार आहोत. तर चला आता आपण याच्यावर कट करून घेऊया. तर बघा बंद बाजूकडून आपला पाठीमागचा भाग ठेवलेला आहे आणि इकडच्या साईडनी ओपन साईडनी समोरचा भाग ठेवलेला आहे. तर आता आपण हे कट करून घेऊया. थोडं आपल्याला जास्त जास्त ठेवायचं आहे, ज्यावेळेस आपण पॅक करू त्यावेळेस आपण हे उरलेलं कापड कापून टाकणार आहोत. तर बघा आता कट करून झालेलं आहे. तर आता आपण याला शिवून घेऊया. तर बघा आपल्याला जे साडीचा आपण पदर घेतलेला आहे ते आपण कट करून घेतलेला आहे, ते आपल्याला सोयीचं ठेवून घ्यायचं आहे दोन्ही बाजूनी. तर असं सोयीचं ठेवून घ्यायचं आहे आणि याच्यावरती हे आपले दोन्हीकडचे दोन भाग ठेवून घ्यायचे आहे. हे बघा असे. आणि याला आपल्याला असं पॅक करून घ्यायचं आहे. या साईडने इथपर्यंत पॅक करायचं, इकडं पण पॅक करून घ्यायचं आहे, इथं पण पॅक करायचं, इथं पण पॅक करायचं आहे. फक्त आपल्याला इकडचा भाग आपल्याला ओपन ठेवायचा आहे आणि इकडचा भाग ओपन ठेवायचा आहे, या बाजूचा आणि ह्या बाजूचा. तर आता आपण हे एक बाजू, ही दोन बाजू आणि ही मोंड्याची बाजू आणि ही एक बाजू आपल्याला चार बाजू पॅक करून घ्यायची आहे आणि दोन बाजू खुल्या ठेवायच्या आहे. तर चला याला आपण पिना लावून घेऊया आणि पॅक करून घेऊ. तर बघा याला मी पिना लावून घेतलेला आहे आणि याला पण आपल्याला तसंच करायचं आहे. याला पण आपल्याला सोयीचं कापड ठेवून घ्यायचं आहे आणि याला पण तसंच पिना लावून घ्यायचे आहे.
तर बघा याला पिना लावून घेतलेला आहे. याला आपल्याला असं याचा पण मोंढा पॅक करून घ्यायचा आहे, या साईडनी पण पॅक करून घ्यायचा आहे असं आपल्याला. इथं फक्त आपल्याला थोडीशी ओपन बाजू ठेवायची या साईडला, इथं मध्यभागी, बाकीचं आपल्याला हे सगळी पण पॅक करून घ्यायचं आहे. आणि इथं थोडंसं, तर चला आता आपण शिवून घेऊया. आपल्याला ही बाजू ओपन आणि ही बाजू ओपन ठेवायची आहे आणि इथं थोडीशी ओपन ठेवायची, बाकी आपल्याला सगळं पॅक करून घ्यायचे आहे. इथं पॅक, इथं पॅक आणि इथं पण पॅक करायचं आहे आणि शोल्डर पण, शोल्डर नाही पॅक करायचं आहे आपल्याला. तर चला आता आपण ही शिवून घेऊया. तर बघा आपण पहिले गळ्याला टीप मारून घेऊया. इथं तुम्हाला नॉट लावायची असेल तर तुम्ही इथून मधून आतून नॉट पण लावू शकता इथून. तर बघा आता आपल्याला अशी टीप मारी चालायचं आहे. ही साईड आपल्याला ओपन ठेवायची आहे. ही आहे मोंढा. तर बघा आता हे उरलेलं कापड आपण हे कापून टाकूया. तर बघा मी साईडचं कापड कापून घेतलेलं आहे आणि हे पण तसंच जोडून घेतलेलं आहे. साईडचं कापड कापून घेतलेलं आहे. तर आता आपल्याला छोटे छोटे कट मारून घ्यायचे आहे, कारण मग हे पलटायला सोपं जातं, त्याच्यामुळे आपल्याला हे छोटे छोटे कट मारून घ्यायचे आहे मोंढ्याला, गळ्याला. तर बघा अशात आपण हे कट मारून घेऊया. मी त्याला मारून घेतलेलं आहे, तर याला मारून घेत आहे कट. तर बघा इथं या कोपऱ्याला थोडासा असा कट मारून घ्यायचा आहे तिरका, आणि इथं पण थोडासा, कारण हे पलटायला सोपं जातं, मग इथं कोपरे चांगले निघते त्याच्यासाठी. तर बघा आता हे कट मारून झालेलं आहे. हे पिना काढून घ्यायचे आहे आणि आपल्याला सोयीचं करून घ्यायचं आहे आता हे. तर बघा मी पलटून घेतलेलं आहे. हे कोपरे आपण आपल्याला असे पेनाने किंवा कशाने तरी असे हे टोकाने काढून घ्यायचे हे कोपरे असे. तर बघा आपण हे कोपरे काढून घेतलेले आहे. तर आता आपण याला ना दाब टीप देऊन घेऊया अशी, किंवा तुम्ही प्रेस पण मारून घेऊ शकता.
तर बघा मी या बाजूनी या बाजूनी या बाजूनी या बाजूनी टीप मारून घेतलेली आहे. तर आता आपण याला पण तसंच करायचं आहे, याला पण दाब टीप देऊन घ्यायची आहे. तर याला टीप मारून घेऊया आता आपण. तर बघा याला मी दोन्हीला पण दाब टिपा देऊन घेतलेल्या आहे. इकडची बाजू आपण आपली वाली ओपन आहे आणि इकडची पण याची पण आपली ओपन बाजू आहे ही. तर आता आपण ही पाठीमागचा भाग करून घेऊया. तर बघा मोंढ्याला पॅक करून घेतलेला आहे. आता इकडच्या साईडनी गळ्याला, तर बघा गळ्याला पण मारून घेतलेली आहे. आता इकडच्या पण मोंढ्याला आपण अशीच टीप मारून घेऊया. तर बघा टीप मारून घेतल्याच्या नंतर आपल्याला हे कट करून टाकायचं आहे. तर बघा आपण हे कट करून घेतलेलं आहे आणि याच्यावर छोटे छोटे कट मारून घ्यायचे आहे आपल्याला असे दोन्ही साईडने, इथं इथं आणि इथं पण. आता इकडची साईड आपल्याला पॅक करून घ्यायची आहे. तर बघा आता खालच्या साईडने आपल्याला इथून टीप मारी चालत आहे, जो आपण इथून आकार देऊन घेतलेला आहे त्या साईडने आपल्याला टीप मारी चालत आहे. हे तर थोडंसं ओपन ठेवून आपल्याला पुढे यायचं आहे. तर बघा आता हे कट करून घेऊया आपण हे कापड आणि याच्यावर छोटे छोटे कट करून घेऊया. तर बघा इथं छोटे छोटे कट मारून घेतलेले आहे या साईडला. तर बघा आता आपल्याला जोडून घ्यायचं आहे. तर बघा आपल्याला ह्यो भाग असा ठेवून घ्यायचा आहे. आपण हे हा असंच उलटं ठेवलेलं आहे, जसं टीप मारलेली आहे तसंच. अजून आपण हा भाग सोयीचा करून घेतलेला नाहीये. तर आता आपल्याला हे असं भाग असे इकडचा ह्या गळ्यालाच इकडचा गळा असा लागला गेला पाहिजे, म्हणजे ह्यो गळा आणि हा गळा असा. तर आता आपल्याला इथून जी आपण ही ओपन जागा ठेवलेली आहे याच्यामधून आपल्याला ही अशी बाजू घालून घ्यायची आहे आणि हे शोल्डर इथं आणि गळा इकडच्या साईडने आला पाहिजे असं आपल्याला करून घ्यायचं आहे. तर बघा इकडच्या साईडने हात घालून आपण याला शोल्डरला वर ओढून घेऊया. तर बघा हे असं, आणि याला याची लेवल धरून याला आपल्याला अशी टीप मारायची. इकडच्या साईडचं पण आपण असं इकडून घालून घेऊया इथं. तर बघा दोन्ही भागातून घालून घेतलेला आहे. आता इथं आपल्याला अर्धा अर्धा इंच शोल्डर दाबून घ्यायचे असे. तर आता आपण हे शोल्डर दाबून घेऊया आणि या साईडने पण आपली जी फिटिंग आहे ती करून घेऊया. तर बघा मी इथं सारखं इथं कपडा एकदम व्यवस्थित करून घेतलेला आहे आणि हे मधला भाग याला लेवल करून घेतलेला आहे. हे बघू शकता तुम्ही इकडून पण. आणि जे एक एक इंच आपण मार्जिन सोडलेली होती तिथून मी मार्किंग करून घेतलेली आहे. तर इथपर्यंत एक इंच अशी लाईन मारून घेतलेली आहे इकडं पण, आणि सव्वा सारखं कापड ठेवून घेतलेलं आहे आतलं. तर आता इकडून पण आणि इकडून पण आपल्याला टिप मारून घ्यायची आहे पक्की. तर बघा मी इकडून दोन आणि इकडून दोन टिपा मारून घेतलेल्या आहे. जी आता इथली बाजू आहे आपण खुली ठेवलेली, इथून आता आपल्याला सगळं भाग काढून घ्यायचा आहे धम्माधम्मानी.
तर बघा मी काढून घेतलेला आहे. जी आता खुली बाजू आहे आपली, इथं आता आपण ही अशी करून टीप मारून घेऊया. तर बघा मी इथं टीप मारून घेतलेली आहे सारखी. जी आता आपण पाठीमागचा मोंढा राहिला होता त्याला पण टीप मारून घेऊया, मग ही सव्वा सारखी टीप होऊन जाईल. तर बघा आता याला बी टीप मारू मागच्या मोंढ्याला आणि याला पण मागच्या भागाला टीप मारून घेऊया मोंढ्याला. तर बघा मी मोंढ्याला टीप मारून घेतलेली आहे. तर बघू शकता आपल्याला अशी कशी फिनिशिंगमध्ये आलेला आहे, अजिबात आपलं कुठंच कपडा दिसत नाही, धागे वगैरे. तर हे बघा इथं पण हे बघू शकता. तर आता आपण याला प्रेस करून घेऊया. तर बघा मी प्रेस मारून घेतलेली आहे. तर आता आपण इथं बटन लावून घेऊया आणि एक असं छोटीशी नाडी बनवून घेऊया, अशी आपण अशी टीप मारून नाडी बनवून घेऊया. तर बघा मी नाडी बनवून घेतलेली आहे आणि हे इथं आपल्याला पॅक करून घ्यायचं आहे आणि हे पण असं इथं पॅक करून घ्यायचं आहे. तुम्ही इथं नॉट पण लावू शकता, दोन एकूण दोन, आपण ब्लाऊजला लावतो तशा नॉट. तर बघा मी बटन पण पॅक करून घेतलेलं आहे, तुम्ही अशी पण नॉट लावू शकता, इथे भेटते ती पण. तर बघा आता हे आपलं रेडी झालेला रेडी झालेलं आहे. तर बघा आपलं जॉकेट पूर्ण तयार झालेलं आहे बनवून. तर तुम्हाला जॉकेटची व्हिडिओ कशी वाटली नक्की सांगा आणि तुम्ही पण हे ट्राय करा. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ, तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.